व्यासपीठावरती आसनस्थ व्हावा अशी विनंती आहे. एकाच तालमीतील एकाच गुरुने शिकवलेले दोन पट्टे. व्हिडिओग्राफर आणि फोटोग्राफर कृपया तुम्ही बसून घ्या, एका बाजूला जाऊन बसून. दोस्ती आणि कुस्तीत
पाहुणे जरा बाजूला व्हा प्लीज.
पाहुण्यांनी सुरू होत आहे.
एक मिनिट बाबा, मी आयोजकांना विनंती करतो, आपले प्रमुख पाहुणे कुस्ती लावायला आल्यानंतर आपण कृपया लगेच त्यांना व्यासपीठावरती घेऊन जा, कारण कुस्ती लावायला उशीर होतोय.
पप्पू सुरू करा. मधले बाजूला व्हा, मधले बाजूला व्हा. ज्ञानेश्वर जमदाडे विरुद्ध विशाल बनकर, एक प्रेक्षणीय लढत.
उत्तमजी पाटील सिकंदर शेख वस्ताद हे या ठिकाणी आलेले आहेत, त्यांचं सहर्ष असं स्वागत.
ज्ञानेश्वर उर्फ माऊली जमदाडे, लाल पट्टीतला उंचापुरा देखण्या शरीरयष्टीचा पैलवान न्यायपट्टीमध्ये लढतोय प्रकाश उर्फ विशाल बनकर. सरपंच म्हणून काम पाहतायत राष्ट्रीय पंच पप्पू कालेकर. एक तुल्यबळ लढत, एकमेकाचे डावपेच.
दिलीपजी पवार यांना विनंती की मध्ये या पूलवर जेवढे असतील आयोजक संयोजक सर्वांना विनंती करा की तुम्ही खाली खाली या किंवा स्टेजवर स्थानापन्न व्हा.
माती आखाडा क्रमांक 1 ची चालू कुस्ती आल्यानंतर राहुल पद्मोर धुळे लाल पट्टी, निखिल पवार लातूर निळी पट्टी तयार राहा.
दिलीपजी पवार आपण सर्वांना विनंती करा.
ताबा मिळवत 2 गुणांची आघाडी. कॅमेरामन
Maharashtra Kesari कुस्ती स्पर्धा 2025 अहिल्यानगरचे आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या वतीनं या कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे.
याला स्कोरबोर्डच्या समोर बाजूला बाजूला स्कोरबोर्ड दिसू द्यात आम्हाला. कुस्तीचं 1 मिनिट संपलाय. 0-2, 2 गुणांची आघाडी.
उपस्थित असणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो आणि महाराष्ट्रातील जेवढे पण कुस्तीप्रेमी या ठिकाणी आलेले आहे त्यांचं देखील मी अहिल्यानगर शहराचे लाडके आमदार माननीय श्री संग्राम भैया जगताप यांच्या वतीने मनापासून स्वागत करतो.
दुहेरी पटाचा सुंदर प्रयत्न माऊलीचा, परंतु उधळून लावत ताबा मिळवलाय प्रकाश बनकरनं आणि पुन्हा 2 गुण. दरम्यान कुस्ती झोनच्या बाहेर. सरपंचांचा इशारा, कुस्ती मध्यावर चालू. कुस्तीचा गुणफलक 0-4.
आजच्या सायंकाळच्या सत्रामध्ये एक प्रेक्षणीय लढत गादी विभागावर थोड्याच वेळात सुरू होईल. शिवराज राक्षे विरुद्ध हर्षद कोकाटे.
आणि वा, सुंदर विश्लेषण कुस्तीचं आंतरराष्ट्रीय पंच प्राध्यापक दिनेश गुंड सर.
दुहेरी पटाच्या आक्रमणाच्या दरम्यान झोनच्या बाहेर स्टेप आउटच्या नियमानुसार प्रकाशला 1 गुण, 0-5.
चालू कुस्तीनंतर श्रीमंत भोसले कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा. हर्षवर्धन सदगीर नाशिक जिल्हा निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा.
बालाजी मेटकरी मुंबई शहर रेड कास्ट्यूम, सतीश मोरे गोंदिया ब्लू कास्ट्यूम.
आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टमध्ये तयार आहे. तुषार जंजे सोलापूर निळा कास्टमध्ये तयार आहे. मॅट क्रमांक 1 वर चालू कुस्तीनंतर आपली कुस्ती होईल.
डॉक्टरला बोलवा, दुखापत असेल तर डॉक्टरला बोलवा, मार्गदर्शकांना आत यायचं नाही. दुखापतीच्या दरम्यान उपचार करण्यासाठी फक्त डॉक्टर. 7 गुणांची भक्कम आघाडी प्रकाशची, निर्णायक विजयाकडे वाटचाल.
चालू कुस्तीनंतर राहुल पदमोर धुळे लाल पट्टी आणि निखिल पवार लातूर निळ्या पट्टीमध्ये हजर व्हायचं आहे.
ब्लिडिंग असेल तर स्कोरबोर्डवर ब्लिडिंगचा टाइम चालू करा MAHAKHEL, आणि ब्लिडिंग नसेल तर डॉक्टरांची सल्ला मसलत. चला मध्यावर कुस्ती.
ती कुस्ती चालू. माजी नगराध्यक्ष पारनेरचे शंकरजी नगरे, त्याचप्रमाणे
आक्रमक होतोय माऊली, गुणांची पिछाडी भरून काढण्याचा प्रयत्न.
माजी सभापती गणेशजी शेळके, स्वप्नीलजी घुले यांचं सहर्ष असं स्वागत.
30 सेकंदाची विश्रांती. 0-7.
चालू कुस्तीनंतर श्रीमंत भोसले कोल्हापूर लाल पट्टीमध्ये आपण तयार व्हायचा आहे. हर्षवर्धन सदगीर नाशिक निळ्या पट्टीमध्ये आपण तयार व्हायचं आहे.
सुहास सर त्यांना इकडे घ्या.
संपलेल्या कुस्तीमध्ये निळा कास्टूम धारण केले चैतन्य साबळे पुणे जिल्हा हे पैलवान विजयी. कुस्ती लागेल. आदर्श पाटील कोल्हापूर लाल कास्टूममध्ये या. तुषार जंजे सोलापूर निळ्या कास्टूममध्ये. मॅट क्रमांक 2 वर 1 वरती ताबडतोब होते.
संपलेल्या कुस्तीमध्ये शुभम लांडगे अहिल्यानगर निळी पट्टी विजयी.
चला कुस्ती सुरू करा.
आली का हे करून ठेवा 92 किलो.
बर बर
पहिली कुस्ती हे करायची. ठीक आहे, आणि हे 2 आणि 3.
हॅलो, जे मध्यभागी उभे आहेत फोटोग्राफर असतील, आयोजक असतील, कृपया बाजूला व्हा. तात्या
मोहनराव, मोहन गोंजाळ खाली बसा, तिथंच खाली बसा मोहनराव. निखिल.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला अध्यक्ष रेश्माताई आठरे, लतिकाताई पवार, वैशालीताई ससे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं सहर्ष असं स्वागत.
मार बाबा बारंदाज एकदा. ताबा मिळवत पुन्हा 2 गुणांची वसुली. कुस्तीचा गुणफलक 0-9.
सतपाल शिंदे मुंबई उपनगर गादी भागात विजयी. बालाजी मेटकरी मुंबई शहर रेड कास्टूम पहिला पुकार. सतीश मुडे गोंदिया ब्लू कास्टूम पहिला पुकार.
टांग लावायचा अयशस्वी प्रयत्न प्रकाशचा, ताबा मिळवत माऊलीला 2 गुण, 2-9. तानाजी इथं बस जरा. कुठला गट चाललाय? 74. सेकंड राऊंड आहे ना? 16 पूर्ण करायचे तर त्या. अरे मग 92 घे ना यार, विचारत जा.
पुढील कुस्ती विपुल परब ठाणे शहर रेड कास्टूम, महिपाल इंचिलवार भंडारा ब्लू कास्टूम, महाराष्ट्र केसरी गट गादी विभाग.
92 तसंच राहील ना बाळा. हा ना, काय स्टेप आउट. माऊली जमदाडेंना 1 गुण. कुस्तीचा गुणफलक 3-9, अखेरचे 34 सेकंद. 7. मला सांग, खाली बस. इथं तू सेकंड राऊंड म्हणतोय,
संध्याताई मेढे, सुनंदाताई कांबळे यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे.
92 घे.
अहिल्यानगर कुस्तीगीर संघाच्या वतीने त्यांचं सहर्ष असं स्वागत.
अरे तुम्ही जरा ऐकत जा रे, वाजलेत किती आता? इकडे रोहिदास इकडे.
संपलेल्या कुस्तीमध्ये विशाल बनकर सोलापूर निळेपट्टी विजयी झालेला आहे. दोन्ही पहलवानासाठी टाळ्या करा. एक हाय व्होल्टेज कुस्ती झाली, दोघांचे कौतुक आहे.
ठाणे महापौर गायकवाड व हिंदू अर्जुन केसरी निलेश लोखंडे यांचं स्वागत आहे.
श्रीमंत भोसले कोल्हापूर लालपट्टी, हर्षवर्धन सदगीर नाशिक निळेपट्टी आपण यायचं.
हॅलो सुहास शिरसाट.